चला आता आम्ही दोघं बसलेलो आहोत Antakshari स्पर्धेला.
शक्ती भोईर.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची.
लिपसिंग नाही हा?
खडा खडा खाल्ला, तंबाखू खाते. लावणी आहे का?
काय माणूस आहे. लिपसिंग नाही, लिपसिंग नाही.
30 सेकंद बाकी. या मुलीच्या तरी
लिपसिंग नको, तोंड नको हलवू.
खडा.
यो असा वाटाणा रस्ता पडतं का?
तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या.
आधी येत नव्हता.
तुम्ही लिपसिंग करू नका. लिपसिंग.
वा वा वा, काय उत्सुक आहे, उत्सुक किती आहे पहा, उत्स्फूर्तता किती आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि मी मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की दुसऱ्या दिवशीचा आपण काहीतरी दाखवूया व्हिडिओमध्ये. पण काय झालं, जसं मी दुसऱ्या दिवशी घरी आलो तसा माझा मोबाईलच पूर्ण हँग झाला आणि आयफोनला माझ्या असा पहिल्यांदा प्रॉब्लेम झाला आहे. पण आज सकाळी उठून मी बघितलं तर it's all right, सगळं काय बरोबर होतं मोबाईलचं. तर आज विचार केला मी आज आपण दाखवूया गावातलं. तर 9 दिवस आमच्या गावामध्ये वेगवेगळे प्रोग्राम असतात. तर आज आहे Antakshari स्पर्धा. तर नक्की नेमकं काय असणार आहे ते बघूया आपण. आणि मी चाललोय आता मंदिरामध्ये, घरी आलो मी, जेवलो नाही तसाच चाललोय कारण मला वेळ नाही. आता जेवत बसलो तर मला उशीर होईल कारण 9:30 व्हायला आलेत बरोबर, म्हणजे 9:20 झालेत आणि 9 वाजता प्रोग्राम चालू होणार होता. पण असो, आपण बघूया. आणि जरीमरी आईचं सुद्धा तुम्हाला दर्शन घडवतो. आमच्या गावात आत्ताच जरीमरी आईच्या मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा झालेला आहे. तर खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. त्याची पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे, म्हणजे 2 ते 3 दिवसामध्ये मी अपलोड करीन. अजून एडिटिंग व्हायची बाकी आहे त्याची. सो चला जाऊया.
पहिले मानाची भेटल गावाची कमरुआई पहिले मानाची.
भेटल गावाची गोमरुआई पहिले मानाची, भेटल गावाची गोमरुआई पहिले मानाची.
बघितलं, खूप सुंदर असं मंदिर बांधलंय आणि याची मोठी व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे, जसं की तुम्हाला आधी सांगितलं. इथं व्हिडिओमध्ये बघून आणि प्रत्यक्षात बघून खूप फरक आहे. इथं जर तुम्ही आलात तर खूप प्रसन्न वाटेल आणि खूप छान काम केलंय. घट मांडले त्या साईडला, घट पण दाखवतो तुम्हाला मांडलेले. आणि मागे आता थोड्याच वेळात कार्यक्रम पण आपला सुरू होणार आहे, सो बघत राहा.
10 मिनिटांमध्ये या खेळाला सुरुवात केली जाईल. मी प्रथमतः अंताक्षरीमध्ये खेळणारे गट असणार आहेत. आजच्या रात्रीमध्ये उपस्थित आपण पाहतोय बेटकल गावाचे सुपुत्र ब्लॉगर मास्टर Dipesh Bhoir इथं उपस्थित झाले, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. अगदी आज काही वर्ष युट्यूबच्या माध्यमातून आपले ब्लॉग्स दाखवण्याचं काम करतात, एक चांगली भरारी घेतली असे Dipesh Bhoir, दीपू भोईर ब्लॉगर. अगदी त्यांच्या चॅनलला आणि त्यांच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पहा छोटी छोटी मुलं आनंद घेत आहेत या नवरात्रीचा आणि ब्लॉग मध्ये येण्यासाठी पहा किती उत्सुक आहेत. ही खऱ्या अर्थानं छोट्यांची किलबिल आहे. लहानपण देगा देवा साखरेचा रवा आणि अगदी पहा ओम पहा मोक्ष. वा वा वा, काय उत्सुक आहे, उत्सुक किती आहे पहा, उत्स्फूर्तता किती आहे. आपण खेळाला सुरुवात करूया, करूया प्रारंभ, करूया आरंभ आणि होतोय अंताक्षरीला शुभारंभ. तरी मी खेळाडूंना विनंती करतोय, प्रत्येकानं आपल्या जोडीदाराला घेऊन चेअर्सवर बसायचं आहे.
आणि आपल्या गट बघा कसे बसले. इथून सुरुवात आहे. हा अ गट, तुम्ही ब गट, तुम्ही सी गट, सॉरी क गट आणि तुम्ही ड गट, मराठीला गट. ओके. आता मी जे गाणं गात आहे तुम्हाला अगोदर स्पर्धा समजून सांगते. आता जर मी एखादं गाणं गायलं आणि ते गाणं मी ज्या अक्षरावर थांबेल तिथून तुमचा स्टार्ट होईल. यांना नाही आलं तर ते तुम्ही गायचं, तुम्हाला नाही आलं पुढचा गाईल. आणि बरोबर गाणं गायलं तर तुम्हाला एक गुण मिळेल, चुकीचं गाणं गायलं तर 0. ओके, समजलं? मग मी एक हिंदीच गाणं म्हणते. कहना ही क्या इन्हें अनजान चलने लगे मोहब्बत के जैसे ये सिलसिले, अरमान ऐसे दिल में खिले जिनको कभी मैं न जानूं, वो हमसे हम उनसे कभी ना मिले, कैसे मिले दिल न जानूं, अब क्या करे क्या ना मिले, कैसे उन्हें मैं पुकारूं, कहना ही क्या इन्हें एक अनजान से जो मिले. ल तुम्हाला अक्षर आलंय ल.
झालं कन्फ्यूज कन्फ्यूज.
टायमर लावायचा का? एक मिनिट,
एका मिनिटामध्ये बोलायचं पटापट.
बोला एक मिनिट ना, पटकन बोला चला.
30 सेकंद.
30 सेकंद.
हिंदी हिंदी, मी कोणतं
हिंदी हिंदी हिंदी.
हिंदी
गाणं बोलले? हिंदी.
बोला.
8 7 6 5 4 3 2 1, Time up.
2 1.
Out.
आणि सेम अक्षर तुम्हाला ब गटाला आलेले आहे ल.
लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, घोड़ा घोड़ा दुम उठा के दौड़ा.
काय आता तुम्हाला क गटाला अक्षर आलेलं आहे ड. ड ड डफली चा ड.
म्हणू बोल.
बोला. नाही येत त्यांना दे पास.
8 7 6 5 4 3 2 1, time up.
Out.
ड गटाकडे ड शब्द.
डफली वाले डफली बजा, मेरे घुंघरू बुलाते हैं आ, मैं नाचू तू नचा.
भूषण.
लहान आहेत ना अजून ते, त्यांना नाही अजून सुचत नाही.
लहान हात ते मला माहिती आहे दादा. ओके,
बोला बोला पटकन. टाइम अप, 30 सेकंद.
टाइम 30 सेकंड राहिले, फक्त 30 सेकंड. नाही नाही येत तर त्यांना पास करा.
नको नको, थांब, आठवू दे त्यांना.
ए, थांब.
नाही नाही.
3 2 1, time up.
2 1. छू कर मेरे मन.
च च.
च च च.
गाणं चुकलेलं आहे थोडक्यासाठी, कारण च तुम्ही अक्षर व्यवस्थित ऐकलत नाही. च.
पास करायचं आहे क गटाकडे. क गट पुन्हा एकदा तुमचं अक्षर ऐकून घ्या. च. 3, 2, 1 आणि टाइम अप.
चांदी के डाल पे सोने का मोर, सोने का मोर, ताक झाक ताक करे नीचे का छोर.
बरोबर गाणी आहे, पण गाणं कोणतं बोलायचं? मराठी गाणं गायचंय. र र अक्षर. हा, आणि तुमचा वेळ चालू झालेला आहे ऑलरेडी.
निघाली रामदास होत, देवस्नानी गाली रामदास होत, सर सर दर्या पाणी पीत बोल.
पाणी पीत चालले. बोल बोल बोल.
आणि टाइम संपलेला आहे. पण मी प्रेक्षकांना विचारू इच्छिते की हे गाणं बरोबर आहे का?
नाही, चुकीचं आहे.
कोणाला माहिती आहे का हे गाणं बरोबर आहे का? बरोबर आहे. ऑपरेटर सांगतात की बरोबर आहे गाणं.
आंब्याच्या बनात
अरे तो बोलला असता तर.
नारी शक्ती जिंदाबाद.
पिंजरा रे,
एव्हरग्रीन गाणं गाईज.
धुंदला रे,
आता तुझी पाळी.
मीच देते टाली, आता तुझं पिसारा ना.
प्रत्येक गटाकडे एक चिठ्ठी दिली जाईल, त्यामध्ये कोणत्याही अभिनेत्री किंवा अभिनेत्याचं नाव असेल आणि त्या अभिनेत्याच्या म्हणजे त्यांनी ज्या गाण्यामध्ये काम केलं असेल तो दिसेल तिथे प्रत्यक्ष. ओके, त्याची गाणी 1 मिनिट वेळ दिला जाईल.
नमस्कार.
जितकी तुम्ही बोलू शकताय तितकी बोलायची आहे.
आपण नाही घेत का भाग वगैरे?
म्हणजे तुम्हाला आता एखादा हिरो
बघूया आता आपण स्वतः
आपण दोघं घेऊया.
दिला, त्याची तुम्हाला 5 गाणी येतात, 6 गाणी येतात, ते
आयोजक आहोत, आयोजक आहोत, टास्क आम्हीच बनवले आहेत.
घ्यायलाच.
एका मिनिटात बोलायची आहे.
जर भाग घेतला तर पहिला नंबर नक्कीच भरू, त्यामुळे नको.
टाइम संपल्यावर बंद. ओके, राऊंड सर्वांना कळला? ओके.
समजलं ना? हिरोचं नाव येईल, 1 मिनिट दिला जाईल. जसं आम्ही बोलणार 1 मिनिट स्टार्ट होईल. ओके, जेवढी गाणी येतील तेवढी बोलायची त्याच हिरोची किंवा त्याच हिरोईनची. ओके, रेडी? या एक जण कोणतं तुमच्यासाठी हिरोईनचं नाव आलेलं आहे कतरीना कैफ. Time start.
Katrina. कटरीना कैफ कोण बोलतोय? रेखा माहिती आहे.
मी काय बोलतोय, तू शूट घेतला का? कतरीना कैफ कोण?
घेतला घेतला.
प्रेक्षकांपैकी कॅटरीना कैफचं कोण गाणं गाईल का?
या लवकर समोर. संधी.
माईक पकड.
आई शपथ, सई ताम्हणकर.
काय आहे?
सई ताम्हणकर.
आणि तुमच्यासाठी आपली मराठमोळी अभिनेत्री आलेली आहे सई ताम्हणकर.
तुम्हाला माहिती आहे का सई ताम्हणकर कोण?
कोण आहे का माहितीये का?
लहान आहेत ना अजून, तर त्यांना समजत नाही, माहितीच नाही अजून. मॉडेल राणी मुखर्जी.
राणी मुखर्जी.
आई शपथ.
आणि तुमच्यासाठी हिरोईन आलेली आहे राणी मुखर्जी. शब्द दिला जाईल तो शब्द तुमच्या गाण्यामध्ये आला पाहिजे आणि मुखड्यामध्येच आला पाहिजे जवळपास, अति लांब नको. गाण्यामध्ये आम्हाला लगेच कळलं पाहिजे की हा शब्द तुमच्या गाण्यामध्ये आला आहे.
आणि शब्द आलेला आहे अ गटाला
तुमच्यासाठी शब्द आहे दोस्त.
दोस्त.
दोस्त दोस्त.
तुमच्यासाठी शब्द आलेला आहे दोन. हिंदी गाणी बोलायची आहे, जितकी तुमच्यामध्ये मराठी वगैरे सगळी येतील तशी तुम्हाला जी
हिंदी मराठी दोन्ही.
तो बघ फुल कॉन्फिडन्स.
एका मिनिटात दोस्त वरून किती गाणी गाता येतील बघूया. तुमचं टार्गेट.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
आपल्या ब गटाचा शब्द आलाय मौसम.
आणि तुमच्यासाठी शब्द आलाय मोसम.
हो आज मौसम बड़ा बेईमान है बड़ा, ये मौसम की बारिश, ये बारिश का पानी, मौसम है मस्ताना.
हा बघ सांगते बघ कसं आहे मित्राला. ए याला आउट करा इथून, बाद करा याला. आयटम नसताना.
गाणं समजलं पाहिजे.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकमुक बघतय चांगला, आमचे पप्पा आणि गणपती हाणला.
मी बघ गणपती आला.
आणि गणपती हाणला.
खिले हुए देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए. ये गिला है आपकी निगाहों से, फूल भी हो दरमियां तो फासले हुए. देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, फूल भी हो दरमियां तो फासले हुए.
यांची रिक्वेस्ट आहे की रोज.
ओ रुद्राक्ष
बघा एवढं गाणं टफ घेतला का कोणाला गाण्यात येत नाही.
बोल.
त्यांचं बँजो वादन असणार आहे.
आणि तुमचं गाणं चुकलेलं आहे. आम्ही अगोदरच सांगितलेलं की हा हिंदी राऊंड आहे, हिंदी राऊंड आहे.
हिंदी.
हिंदी गाणं होतं आणि मला वाटते फेरी पुन्हा हिंदी गाणं गाते.
अजी रूठ कर अब कहाँ जाइएगा, जहाँ जाइएगा हमें पाइएगा, अजी रूठ कर अब.
आता आशा भोसलेवरून काय गाणं बोलतात बघूया. नवीन पोरं आहेत आणि त्यांना आशा भोसलेची गाणी येणं कठीण आहे. सो बघूया.
मला वाटते सर्वांनाच लता मंगेशकर माहीत असावं.
सिंगर लता मंगेशकरची गाणी येतात. हो, कॅमेरा चालू केल्यावर बोलाच नाही. हा,
तुमच्या बाजूला राहतात
भरपूर गाणी आहेत.
किशोर कुमार, त्यांना माहिती नाहीत.
तर लाईट गेली, काही तांत्रिक बिघाड असेल
कशी काय लाईट गेली? एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही आयोजित केलात.
ना, आमची बॅकअप जेवढं आहे तेवढं चालू आहे. पूर्ण गावाचा बॅकअप आमच्याकडे नाही. मुलांना लाईट असं नसो, तुम्ही बघू शकता, बघा दाखवा प्रेक्षकांना की लाईट गेली आहे, ते आलेले आहे, तुमचं एन्जॉय करा करा.
वाढलं सबस्क्रायबर वाढलं. आता लाईट गेली होती आणि उमंगने आपल्याला वायरलेस स्पीकरची सोय केली आहे. बराच वेळ झाला, अर्धा तास झाला लाईट जाऊन आणि आता आपला कार्यक्रम पुन्हा सुरू होतोय. ऑलरेडी रात्रीचे 11 वाजलेत आणि उशीर होतोय. सो पटापट कार्यक्रम संपूया आपला.
हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए, हमी से चुरा लो, दिल में कहीं तुम छुपा लो. लाल लाल होठों पे गोरी किसका नाम है, लाल लाल होठों पे पिया तेरा नाम है.
तू काय मी हाय.
तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. हमको तुमसे प्यार है, जिया बेकरार है, आजा मेरी बुलबुल तेरा इंतजार है.
चला आता आम्ही दोघं बसलेलो आहोत Antakshari स्पर्धेला आणि आमच्यासोबत बघा टफला आमच्या कोण कोण आहेत.
शक्ती भोईर, शक्ती
आपल्या चार जोड्या कंप्लीट झालेल्या आहेत.
ही पहिले गतवर्षीची टफ जोडे, मागील जोडे आहे ना आपले दीपेशची टफ आहे,
झाले असं काय केलं? पाचवी वाढवलीस.
विनर विनर
विनर जोडे आहे आणि समोरील पण एकदम टफ आहे.
हा आहे तो किशोर कुमार, ए, ये
ते समोरचे आहेत
दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा.
याला बोलला.
बॅक कॅमेरा कल्पेश सुभाष ठाकूर तुमच्या शेजारी, तुमच्या शेजारी आहे ते.
कोण बोलते? या या या.
लोरी आजा रे, आजा रे ओ मेरे दिलबर आजा, दिल की प्यास बुझा जा रे.
बुझा जा रे. र वरून गाणं बोलायचं इथे, र वरून गाणं, हिंदी गाणं.
रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज
ठेवलंय ना मग.
इस मौसम में
लगी ऐसी
रिमझिम गिरे
सावन.
सावन नवरांना गाणं बोलायचं.
हम तुम एक कमरे में बंद हो, टाळा टाळा चाबी खो जाए, तेरे नैनों से भूल भुलैया में चाबी खो जाए. हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए.
गाणं चुकलेलं आहे. गाणं असं होतं, अंदर से कोई बाहर ना आ सके,
याच्या अगोदरची फेरी पाहिली नाही वाटतं.
कोई अंदर ना आ.
तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या,
मागापासून या असला घेतला नाही राहून आणि आम्ही बसल्याबरोबर यो राहून घेतला हो का ऍक्टिंगचा.
अरे दर याला यांचं.
हे ताई लिपसिंग नाही, लिपसिंग नाही, ते नको, उचलू नको. तू इकडून ऍक्टिंग कर फक्त. लिपसिंग नाही,
लावणी.
लिपसिंग नाही. हा
खडा खडा खाल्ला, तंबाखू खाते. लावणी आहे का?
काय माणूस आहे. लिपसिंग नाही, लिपसिंग नाही,
ये मोनिशा तेरी.
लिपसिंग नको, तोंड नको हलवू.
खडा.
15 सेकंद बाकी आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
चार.
यो असा वाटाणा रस्त्यावर पडतं का वाटाणा? एक मिनिट, एक मिनिट. ओके बोलते. ए चल, ए स्टार्ट.
घे घे.
लिपसिंग ना, लिपसिंग नाही.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा रवंदाची सुपली सोन्याची, अशी
नाही, मगाशी थोडी घाई झाली, मगाशी थोडी घाई झाल्यामुळे आमची थोडीशी बिरबेरी उडली थोडी दोन याच्यात.
गाणं
वसंत.
फुलताना प्रेम रंग या, प्रेमाच रंग फुलताना दुनियेस काढरावे.
त्याने हात वर घरी जायची घाई झाली. लिपसिंग नको.
मी
लिपसिंग नाही, लिपसिंग नाही. लिप बंद, लिप बंद कर.
गालावर खाली काहीतरी ऍक्टिंग कर. ओके, मराठी. मी
30 सेकंद बाकी.
मी हम
मराठमोळी थोडीशी साधी भोली बायको मला पण
नखरे.
नखरेवाली.
बायको पाहिजे नखरेवाली असं गाणं होतं.
नखरेवाली.
टाइम स्टार्ट. लिपसिंग नाही.
ओ भाऊजी जेवले का? कांदा कापतो चिरून, कांदा कापलाय चिरून, तिला ओ
माईक दे ना, माईक दे ना.
ओ पाहुण जेवलेत का? ओ पाहुण काय भात कांदा कापतो चिरून मध्ये
20 सेकंद बाकी.
कांदा कापते चिरून, जेवलेत का ओ पाहुणं, जेवलेत का?
कचकच कांदा कापताना.
कांदा कापताना
नाही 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 नाही,
<laughs>
गाणं समजलं,
वल्लवरे नाखवा कर प्रॅक्टिस. दर्यावर आमचे डोले.
आता नाही ओळखायचा तो.
अरे साले, त्यांनी गाणं ओळखले.
पहिलाच गाणं होता.
पहिलाच गाणं ओळखलेलं त्यांनी.
एक मिनिट, एक मिनिट, काय गाणं होतं बोल.
तो काय बोलला होता पहिला?
तू काय बोललेला पहिले?
काय बोललेला? वल्लवरे नाखवा हो वल्लव.
तुम्ही लिपसिंग करू नका, लिपसिंग होते.
लिपसिंग होते, लिपसिंग होते, लिपसिंग नको, लिपसिंग नको. गोलीगत धोका, गोलीगत धोका, गुलाची झापूक झुपूक झापूक.
मी गाणंच नाही ऐकलं.
झिंग झिंग झिंगाट. बाल.
ए, नाही नाही, चालेल चालेल, तू बरोबर करते कर.
दोघे करत ऍक्टिंग करत राहा.
तुम्हाला नाही हो, मला.
लिपसिंग.
जोगवा मागे नाईचा बाळ. कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, कुणीतरी येणार येणार ग, कुणीतरी येणार येणार ग.
अरे काय येणार? आधी येत नव्हता.
आता उमंगने आपल्यासाठी आणलेलं आहे स्पेशल. काय उमंग?
लस्सी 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 घ्या दीपेश, घ्या दीपेश घ्या.
शेवटचा राऊंड चालू आहे गाईज आता आणि 1 वाजायला आलाय.
गावाचं नाही, गाणं बोलायचं आहे.
एक गट 80 गुण, बी गट 130 गुण आणि सी गट 110 गुण. म्हणजे प्रथम क्रमांकाचे विजेते आहेत योगेश भगत आणि दिनेश जाधव आणि.
So that's it for the vlog. रात्रीचे बरोबर वाजलेत 1 आणि 1 वाजता आमचा सगळा कार्यक्रम संपतोय. काळोख आहे समोर, मला बॅटरी मारायला लागेल, दिसणार नाही. सो खूप मस्त कार्यक्रम झाला. आम्ही तर हारलो पण मजा आली शेवटपर्यंत. आणि उद्या आमच्या गावामध्ये बँजो वादनची स्पर्धा आहे. स्पर्धा नाही, नुसता बँजो वादन आहे.
हा, बँजो आहे, बँजो.
तर तो तर एकदमच भारी असेल, एकदम गाव सगळे नाचायला वगैरे येतील.
सगळे येते.
So that's it for the vlog. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता चौथ्या दिवसाच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच नवरात्रीच्या चौथ्या दिवशी. उद्या काय सुट्टीच आहे, मी सुट्टी घेतली आहे. सो आता रात्री मी झोपेन आणि उद्या आपला दिवसभर व्हिडिओ एडिटिंग असणार आहे. 2 व्हिडिओ आपल्याला एडिट करायचे आहेत. एक म्हणजे आपला प्राणप्रतिष्ठा सोहळा जरी मेरी आईचा आणि दुसरी म्हणजे ही आताची व्हिडिओ. सो बघत राहा. बाय, एवढंच.